ब्राह्मणवादी, टकलू हैवान, महामूर्ख अशा शब्दांमध्ये शिवप्रेमींच्या संतापाची लाट ज्या राहुल सोलापूरकरांविरोधात उसळलीये त्या राहुल सोलापूरकरांचा अख्खा इतिहास नेमका काय आहे? त्यांचा स्वयंसेवक संघ म्हणजेच R S S सोबत काय संबंध आहे? याआधीही संघ आणि भाजपच्या कोणकोणत्या नेत्यांनी शिवरायांचा अवमान केलाय? जाणून घेऊयात राहुल सोलापूरकरांची संपूर्ण हिस्ट्री या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. शिवाजी महाराजांवरील आक्षेपार्ह वक्तव्यामुळे वादाच्या भोवऱ्यात सापडलेले rahul solapurkar भारतातील सर्वात जुनी आणि मोठी संशोधन संस्था म्हणजेच प्राच्यविद्या भांडारकर इन्स्टिट्यूटचे विश्वस्त आहेत. इतक्या नावलौकिक असलेल्या संशोधन संस्थेचे नेमके कोणते निकष सोलापूरकरांनी पूर्ण केले म्हणून त्यांना विश्वस्तपद दिलं गेलं असा प्रश्न उपस्थित केला जात होता. त्यामुळे आता थोड्याच वेळापूर्वी त्यांचा राजीनामा भांडारकर इन्स्टिट्यूटने स्वीकारला. याचबरोबर rahul solapurkar संघाच्या संस्कार भारतीचे पदाधिकारी आहेत. संघाचे स्वयंसेवक असल्याचं त्यांनी स्वतः मान्य केलंय. त्यांच्या सोशल मीडिया हँडलवर त्यांनी शेअर केलेल्या पोस्टर्स आणि बातम्यांमध्ये त्यांच्या संघाच्या पदांचा उल्लेख आहे. याचबरोबर भाजपच्या लोकसभा विधानसभा निवडणुकांच्या प्रचाराची जबाबदारी त्यांच्यावर देण्यात आलेली होती. भाजपचे स्टार प्रचारक म्हणून ते राज्यभर फिरत होते. मोदींच्या सभांमध्येही त्यांची भाषणं झाली होती. भाजपच्या गमछा टाकून ते अनेक प्रचार सभांमध्ये स्टेजवर होते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोरोना काळात अत्यावश्यक सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांचं आभार व्यक्त करण्याचं मोदींनी आवाहन केलं होतं. त्यासाठी त्यांनी बावीस मार्च दोन हजार वीस रोजी संध्याकाळी पाच वाजून पाच मिनिटांनी देशवासियांना दरवाजा, खिडकी किंवा गॅलरीत येऊन टाळ्या, थाळ्या आणि घंटानाद वाजवायचं आवाहन केलं होतं. मोदींनी असं का सांगितलं होतं याचं कारण राहुल सोलापूरकरांनी एका भाषणात सांगितलं होतं. अयोध्येमधून रामलल्लाची मूर्ती मंदिरात नेण्याचा तो मुहूर्त होता आणि ज्या वेळेला योगी आदित्यनाथ डोक्यावरती मूर्ती घेऊन जात होते ती वेळ होती बावीस मार्च दोन हजार वीस रोजी संध्याकाळी पाच वाजून पाच मिनिटांची. कोरोनामुळे मोठा उत्सव करता येत नव्हता म्हणून मोदींनी टाळ्या वाजवायला सांगितलं असं विधान राहुल सोलापूरकरांनी केलं होतं. याचबरोबर rahul solapurkar संस्कार भारतीचे प्रांत संरक्षक आहेत. संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते असल्याचा उल्लेख त्यांनी प्रसिद्ध केलेल्या एका कार्यक्रम पत्रिकेत देखील आहे. महत्त्वाचं म्हणजे सोलापूरकर हे शिवरायांचं अवमान करणारे संघ आणि भाजपचे पहिले कार्यकर्ते नाहीयेत. याआधी भाजपचे नगरसेवक श्रीपाद चिन्नम यांच्या शिवाजी महाराजांवरील वक्तव्यामुळे मोठा गदारोळ झाला होता. भाजपचे राष्ट्रीय प्रवक्ते सुधांशु त्रिवेदी, भाजपचेच आणि आता राज्यपाल म्हणून नेमणूक असलेले भगतसिंग कोश्यारी यांनीही शिवरायांवर अवमानकारक विधान केलं होतं. त्यामुळे संघ आणि भाजपशी संबंधित व्यक्ती वारंवार शिवाजी महाराजांचा अपमान करणारे वक्तव्य करताना का दिसतायत असाही प्रश्न उपस्थित होतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल वादग्रस्त विधान करणारे rahul solapurkar यांच्यावर टीकेची झोड उठली आहे. जितेंद्र आव्हाड, अमोल मिटकरी, उदयनराजे भोसले यांच्यासह अनेक नेत्यांनी सोलापूरकरांवर जहरी टीका केली आहे. मात्र तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.